तर बच्चू भाऊचं मोजरील चालू आहे म्हटलं आंदोलन, तर मी म्हटलं चला आज gavran ninety आज काही या तालुक्यात फिरते, लोकांच्या काही प्रतिक्रिया घेते, हो काही लोक काही गावात जाऊ आणि लोकांची याबाबत काय प्रतिक्रिया आहे, कसं आहे आपण पाहू. विशेष म्हणजे गोष्ट अशी आहे की बच्चू भाऊचं सुरुवातीला असं वाटणार लहानचुकलं आंदोलन आता कुरमयत कुरमयत लय उग्र उग्र रूप घेऊन आला ना राजा, प्रसार माध्यमावर बच्चू भाऊच्या आंदोलनाची चर्चा आहे. तर माझ्यासोबत चला आणि आपण स्थानिक लोक जे एकदम तळागाळातले लोक आहेत, तर मी माझ्यासोबत माझा कॅमेरामन आहे, इकडच्या बाजून तुम्ही सा- तुमचा जय आहे आणि सोबत माझा कॅमेरामन जो आहे तो साहिल. आम्ही हे सर्वजण आज या ठिकाणी जाणार आहोत आणि लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे तुम्हाला मी ऐकवणार आहोत. तर इकडे तालुक्यात फिरताना मला एक माणूस, एक व्यक्ती दिसली, अं, हे या ठिकाणी वावरात काम करून आले. दादा राम राम.
राम राम.
दादा नाव काय तुमचं?
अमोल घुलक्षे.
बरं अमोल दा, मला एक गोष्ट सांगा, आता तिकडे बच्चू भाऊ मोजरीला आंदोलन करून आले, काय आंदोलन गिंदोलन करावं लागतं राजे हो? काय करत त्या आंदोलनाची?
हे आपल्या गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यासाठी, मजुरासाठीच ते, आमच्यासाठीच ते आंदोलन करत आहे.
हम्म. हम्म.
तर त्यांचे ते आंदोलन तिथं जरी करत आहे तरी आम्ही आता त्यांच्यासाठी एक दिवसचं चूलबंद आंदोलन ठेवलेलं आहे.
हं. हं.
आम्ही आज जेवणारही नाही आहे.
हं.
आज अ, पूर्ण दिवस त्यांच्यासाठी आमचा समर्पित आहे.
पण तुम्ही तर वावरात काम करून आले.
मग आम्हाला, आम्ही मजूर माणसं काम करणारच आहे.
हं.
आम्हाला तर काम करा, क- क- आम्हाला तर काम करण्याची आहेच ना.
हम्म.
काम केल्याशिवाय आमचं पोट कसं भरेल?
शेतकरी मला जाताना या ठिकाणी दिसले, या ठिकाणी काही शेतकरी आहेत. दादा, बच्चू भाऊचा तिकडे ती- मोजरील तितंबा चालू आहे, तर तुम्ही बच्चू भाऊचं आंदोलन कोण्या दृष्टिकोनातून पाहून राहिले, नेमकं काय वाटते तुम्हाला, कासाठी करून आले बच्चू भाऊ हे?
नेमकं बाकी आमदार जोही आहे तो कोणीही झटाले कास्तकारासाठी तयार आहे नाही.
हा.
हेच एक आमदार असे आहे का कास्तकारासाठी झटत आहे, उपोषणाला बसत आहे समजा.
हम्म. हं.
तर तसं आमचा जसा पाठिंबा आहे त्यांना, का आमचंही जशी इच्छा आहे का आम्ही असं उपोषणाला बसायची तयारीत आहे त्यांच्या.
हा. दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही बसत आहे आता उद्यापासून.
तर आता आपण देवरीच्या दिशेने चाललो आहे आणि देवरी गावातल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तालुक्यातल्या देवरी गावात मी आलो, तुम्ही जर पाहत असाल तर काही ठिकाणी जे आहेत ना काही बॅनर वगैरे लोक लावून आजच्या या कार्यक्रमाला त्याचा प्रतिसाद देत आहे. गाव खेळातला कार्यक्रम आहे मतलब हो, एकदम प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक आपापल्या दारी लोक बॅनर लावतात. पण मी सध्या या घरी या ठिकाणी आलो आहे. पाहत असाल सर्वसामान्य घर आहे, बकऱ्या गिकऱ्या बांधलेला आहे, सर्वसामान्य माणसाचं घर आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही आले तर एक झोपडी वजा लहानचुकलं घर आहे, हे एक चूल आहे आणि हे चूल पहा तुम्हाला दिसत असेल, ह्या बाई बसेला त्या ठिकाणी आणि चूल बंद दिसून राहिली. म्हणजे या चूल बंद आंदोलन सध्या त्यांनी केलं. तर या ठिकाणचे दादा, दादा बाबा स्वयंपाक नाही करून आले म्हणते तुम्ही आज, काऊन हो?
बच्चे भाऊ उपोषणावर बसले साहेब, तर चार पाच ती- तीन चार दिवस झाले.
हम्म. हा.
तर आम्ही असं आहे का आम्ही उपास केला, उपास करून आलो.
हा.
हो, आम्ही काही जेवून नाही राहिलो.
बरं, तर या ठिकाणी एक जे बाई आहे ह्या सध्या इथं बसल्यात. अ, ताई, अ, काय म्हणणं आहे नेमकं? स- चूल तर बंद दिसून आली.
आता उपाशीच राहून राहिलो, बच्चू भाऊ बसले उपाशी तर आम्ही राहून राहिलो. आम्हाला काही अ, जेवण कडू लागून राहिलं, आम्ही काही जेवलो नाही ना काही नाही.
हा.
आता आम्ही असं अं, आहे का का हे आपल्या वड तिथंच उपास धरा, जाय तिकडे न काही करावं नाही.
हा.
आता तेच उपाशी राहून राहिले, आपलं पोट भरून राहिले, तर काय आहे गरीबाचं त्याच्याच माता जीवन आहे.
देवरी गावात मी आलो, लय ठिकाणी मला आता बॅनर लावले आहेत.
तर काय.
तर या बाजूने तुम्ही पाहत असाल तर आमच्या ज्या माता भगिनी आहेत ह्या साऱ्या जमा झाल्या आहेत. तर सकोनपासूनच ह्या बाया आपले काम, सकोनच्या बायाचे काम म्हटले तर रातचे भांडे, कपडे, आंघोळा, स्वयंपाक पाण्याचं पुरं ते दिवस जाते. पण ह्या बाया आज पहिल्यांदा अशा निवांत उभ्या आहेत. तर आमच्या एक अ, काकी आहेत, काकी बच्चू भाऊचं मोजरीला आंदोलन चालू, तुम्हाला माहित आहे ना?
हो, माहित.
बरं, त्या आंदोलनाला तुम्ही कोण्या बाजूने पाहून राहिले, कसं काय पाहून राहिले?
बच्चूभाऊ एक असे अं, बच्चूभाऊ आमच्यासाठी उपाशी तापाशी तिथं बसलेला आहे मोजरीमध्ये.
हा.
आठ आठ तारखेपासून आंदोलन चालू आहे.
हा.
बच्चूभाऊन अन्न ताक अन्न ताक केलेला आहे.
हा.
आणि आम्ही काय घरी खात बसाव काय?
हा.
आमचे माणसं अं, म्हणून राहिले मी की मला बच्चूभाऊ पाशी घेऊन चला, बच्चूभाऊच्या भेटीला येतो मी, तर माणूस न्यायला तयारच नाही.
हा. हा. हा.
सांगा काय करावं आता? म्हणून आज आंदोलन असं केलं आहे की बिलकुल जेवणच करायचं नाही, स्वयंपाक करायचा नाही, माणसाला जीव घालायचा नाही.
हा.
म्हणजे माणूस बच्चूभाऊ पर्यंत घेऊन तरी जाईल. आणि लेकरं उपाशी आहेत, लेकरं रडून राहिले, सकाळपासून स्वयंपाक नाही आहे, बिलकुल चूल बंद आहे आणि स्वयंपाक करायचाच नाही आहे.
हा. हा.
आणि शेत अं, कसं आहे स- भाऊ, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे.
हम्म.
पेरलं तर उगवत नाही, उगवलं तर पिकत नाही, आणि पिकलं तर घरात ये घरापर्यंत येत नाही, त्याची गॅरंटी नाही आहे.
हम्म. हा. हा.
आणि मालाला भाव नाही आणि सरकार अं, कर्ज माफ करत नाही.
हा.
आता सरकारनं कर्ज माफ नाही केलं तर आम्ही खाव काय आणि सरकारचं भराव काय?
हम्म.
म्हणून माय असं म्हणणं आहे भाऊ का सरकारनं संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे काय. आणि हे गर गोर गरीब जनता आहे, हे दिव्यांग लोक आहे, याचे पगार वाढून नाही राहिला, हे बिचारे काय खातील? तुम्ही तरी मला सांगा. समजते ना तुम्हाला मी काय म्हणून राहिली? म्हणून म्हणून राहिली मी सरकारले का कर्जमाफी करा आणि दिव्यांगाचा पगार वाढवा. गोरगरीब जनतेचे हाल पहा कसे होऊन राहिले, हे काही सरकारले समजूनच नाही राहिलं, असं माझं म्हणणं आहे.
तर मी या गावात फिरून राहिलो, गावात मला जागोजागी असे कोणा ठिकाणी बॅनर लावले आहेत, काही जण हातात घेऊन उभे आहेत. तर दादा, मी तर पुरा गावात फिरलो राजो, तुमच्या गावाच्या बायानं स्वयंपाकच करत नाही म्हटला, तर कास्तकार म्हणून बच्चू भाऊच्या आंदोलनाला तुमचा कशा पद्धतीचा पाठिंबा आहे? सांगा जरा मला.
पहिली गोष्ट, तुम्ही आम आम्हाला भेट द्यायला आले ही मोठी गोष्ट झाली. आज परिस्थिती आमच्या गावात अशी आहे का एकाही घरी चूल पेटलेली नाही आणि चूल पेटणारही सुद्धा नाही. आणि चौदा तारखेपर्यंत जर आमच्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, अपंगाच्या आणि दिव्यांगाच्या एवढ्या मागण्या नाही झाल्या मागण्या, तर आम्ही चौदा तारखेला अं, अन्नत्याग आंदोलन आम्ही आमच्या गावच्या मंदिरात करू.
हम्म.
दुसरी गोष्ट, आमचे बच्चूभाऊ बसले आहेत तिथं आंदोलन करत आहेत, बाकी कोणाला की त्याची फिकर नाही आहे. सरकारनं आम्हाला कोणी दाबल्यासारखं केलं, लबाड सर- सरकार आहे. त्या सरकारवर आम्ही विश्वास ठेवला, त्या सरकारनं आम्हाला कर्ज घ्- घ्यायला लावलं आणि ते कर्जबाजारी करून आम्हाला एकदम कोंडीत पकडून ठेवलं. तर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर बरंच बरं होईल, नाही तर याचे परिणाम ह्या स- सरकारले भोगावं लागेल.
गावात जागोजागी जर म्हणसाल तर चुलबंद आंदोलनाचे तुम्हाला बॅनर पोस्टर लागेल दिसणारे. आमच्या काही माता भगिनी आहेत, अ, ताई, बच्चू भाऊचं तिकडे मोझरीले आंदोलन चालू आहे, तुम्ही आंदोलनाला तुमचा कोणत्या पद्धतीचा पाठिंबा आहे बा?
बोला आता.
बच्चूभाऊचं आंदोलन चालू आहे की त्यांना आमचा पा- पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण सरकारनं पूर्ण केल्या पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
हम्म.
त्यासाठी आम्ही अ, आज अ, पूर्ण चूलबंद आंदोलन केलं. पूर्ण सगळेजण उपाशीच आहे.
ठिकाणच्या काही माता भगिनी मला दिसल्या. अं, ताई, विचार जर केला तर बच्चू भाऊ तिकडे उपोषण चालू आहे, तर बच्चू भाऊच्या उपोषणाला तुमचा कोणत्या प्रकारचे पाठिंबा आहे बा?
आम्ही अन्नत्याग उपोषण म्हणजे ते बसलेले आहेत, तर आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहे.
हा.
आणि आम्हाला म्हणजे शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे, तुरीला, कापसाला, सगळ्या गोष्टीसाठी ते तिथं अन्नत्याग करून बसलेले आहे.
हा. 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 हम्म.
म्हणून आम्ही पण अन्नत्याग त्यासाठी बसलेला आहोत.
म्हणजे आज या कसं आहे तुम्हाला माहित आहे भाऊ, गाव बच्चू भाऊ तिकडे आंदोलन करून राहिले, बच्चू भाऊच्या आंदोलनाला तुमचा कसा पाठिंबा आहे?
आमचा तोच आहे पाठिंबा. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे उपोषण चालूच ठेवणार आहे.
हा.
हो, आम्ही चूल बंद आंदोलनच करणार आहे.
हा.
आमच्या गावात आज कधीच कोणाच्याच घरची चूल पेटणार नाही.
हम्म.
जोपर्यंत आमच्या कास्तकाराला भा- हे मिळत नाही, न्याय मिळत नाही आणि आमच्या पिकाला भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार आहे आमचं.
हम्म. हम्म. नाही, मग गोट जर केली तर बच्चू भाऊ तिकडे मोजरीले आहेत, मग तुम्ही गावात राहून आंदोलनाला या सहभागी होत आहे?
नाही, आम्ही मोजरीलाही जाऊ शकतो, तिथेही जाऊ शकतो, पण आम्ही गावातही करू शकतो.
हा. बर.
हो, आज आमच्या गाव आमच्या गावात चूल कधीच पेटणार नाही, कोणाच्याच घरची पेटणार नाही.
तर या पुऱ्या गावात मी आलो, तुम्ही पाहून राहिले की कसं आहे आपापल्या परीनं त्याचा पा- म्हणजे प्रत्येकाला देणं झालं. आणखीन एक ताई आहे, ताई आपण जर पाहिलं तर ठीक आहे बा, बच्चू भाऊचं आंदोलन तिकडे मोठ्या प्रमाणात लोक दुरून दुरून लोक, मी गेलतो बा, काय गर्दी होती तर ती, पण मला तुमच्या गावात ते वेगळं दिसत, चूल बंद दिसून राहिले. म्हणजे चूल बंद ठेवून नेमकं तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे बा?
आमचे लेकर क्लासेसला तसेच गेले.
हा.
आमचे लेकरा पाकराईपासून सगळे जणांले बच्चू कडूचा कैवाडा आहे.
हा.
आज कोणी स्वयंपाक करणार नाही, कोणी जेवण करणार नाही.
हम्म.
ते चार दिवसापासून उपाशी आहे बच्चू भाऊ.
हम्म.
आमचे भाऊ आहेत ते.
हम्म.
ते कास्तकारासाठी एवढे झटून राहिले, तर आम्ही त्यांच्यासाठी काही करू शकतो.
हम्म.
आम्ही त्यांच्या मागे आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आज त्या नेत्याची कोणाला जाणीव नाही आहे.
हम्म.
त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या सरकारनं, ताबडतोब पूर्ण कराव्या. त्यांच्या जर तब्येतचं कमी जास्त झालं तर याला जबाबदार सरकार राहणार आणि पूर्ण महाराष्ट्र पेटणार.
आता भाऊ अकरा साडे अकरा वाजले, मी गावात फिरून आलो. तुम्हाला माहित आहे कास्तकारी दिवस आहेत, लोक वावर वावरात जावं लागते. पण तुम्ही जर पाहत झाले या ठिकाणी मला काका दिसले बसेल. काका, बच्चू भाऊचं राजू मोजरीला आंदोलन चालू आहे, तर त्या आंदोलनाला कास्तकार म्हणून तुमचा कसा पाठिंबा आहे सांगा बरं जरा सर.
माझा पाठिंबा या प्रकारचा आहे की बच्चूभाऊ चार दिवसापासून अन्नत्याग आंदोलनावर आंदोलनावर बसले आहेत. आम्ही पण बच्चूभाऊसाठी आंदोलन करतो की अन्नत्याग आंदोलन, आमच्या घरी या बाईनं चूल पेटवलीच नाही, आम्ही उपाशी तपाशी बसला बा इथं. आता सांगा काय करायचं? आमच्या बाया म्हणतात की आम्ही पण अन्नत्याग कर भाऊ भाऊसाठी करणार आहोत. तर माझी पण अशी इच्छा आहे की गावाच्या संदर्भात की सर्व गावकऱ्यांनी शेतकऱ्याच्या पाठिंब्यासाठी भाऊसाठी एक दिवसासाठी अन्नत्याग आंदोलन करा.
एक हा लहानचुकला कार्यकर्ता या ठिकाणी भेटला मला. मी लय खेप पाहतो की हा बच्चू भाऊचा एक लय मोठा फॅन आहे. अं, कृष्णा, आज बच्चू भाऊचं तिकडे मोजरीले आंदोलन चालू आहे, ते एक सर्वसामान्य नागरिक पोरगा म्हणून तुले बच्चू भाऊच्या आंदोलनाला तुमचा कसा पाठिंबा आहे बा?
आमचा चांगलाच पाठिंबा आहे आता. आमच्या पूर्ण गावात चूल बंद आंदोलन चालू आहे आता.
हा.
ब बच्चूभाऊ जे करून राहिले ते आमच्या गोरबरी गोरगरिबासाठीच करून राहिले, शेतकऱ्या लोकांसाठीच करून राहिले. जे काही करून राहिले ते चांगलं आहे, चांगलं करून राहिले आणि त्यांना लवकरात लवकर पाठिंबा, आमचा पाठिंबा चांगलाच आहे त्यांना आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा.
तर मी देवरीत गेलो, मी खांबोऱ्यात गेलो, या ठिकाणच्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. कसं आहे, लोक बोलून राहिले, लोकल बोलता येत नाही, पण ज्या पद्धतीनं ते या आंदोलनाला पाठिंबा देत. आता मी चमक या गावात चाललो पुढच्या, त्या ठिकाणच्या लोकांचा कोणत्या प्रकारचा म्हणजे या आंदोलनात कोण्या पद्धतीचं पाहून राहील ते आपणही पाहणार आहोत. तर मी आलो आज चमक, जे चमक आहे त्या चमकात आलो. या ठिकाणी लय मोठा लोकांचा मला ग्रुप दिसला. हे सारे लोक आता गावखेड्यात लोक आहेत, कास्तकार लोक आहेत, तुम्हाला ओळखूच येते बा. तर या ठिकाणचे एक अ, ज्येष्ठ नागरिक आहेत. का हो बच्चू भाऊचं तिकडे ति- तितंबा चालू आहे म्हटलं, तर तुम्हाला नेमकं काय वाटतं, कायसाठी काय काय भाव करायला पाहिजे ना?
बच्चू भाऊचं जे आंदोलन केलं आहे शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी व सर्वसामान्य जनतेसाठी, दिव्यांगासाठी काय, आणि बच्चू भाऊ अन्नत्याग उपोषण जे चालू आहे त्या माध्यमातून आम्ही काल गावामध्ये चूल बंद आंदोलन केलं आहे. प्रत्येक घरी चूल पेटलेली नाही आहे आणि ब- बच्चू भाऊच्या उपोषणाकरता आमचं गाव गावाचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि एवढंच नाही, सरकारनं जर मागण्या मंजूर केल्या नाही तर हे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल आणि सरकारला खूप महाग पडेल हे आंदोलन. बच्चू भाऊ म्हणजे साधारण म- नेता नाही आहे आमचा, शेतकऱ्याचा कैवारी आहे तो, दिव्यांगाचा कैवारी आहे, गोरगरिबाचा कैवारी आहे.
तर हे तुम्ही पाहत असाल की बच्चू भाऊले पाठिंबा द्यासाठी हे लोक त्याच्या त्याच्या पद्धतीने. आणखीन एक ज्येष्ठ नागरिक आहेत, सारे कास्तकारच लोक आहेत. आंदोलन चालू आहे बच्चू भाऊचं, काय नेमकी प्रतिक्रिया तुमची?
बच्चूभाऊनं जे पाऊल उचललं ते एकदम योग्य पाऊल उचललं, कारण बच्चूभाऊ सुरुवातपासूनच दिव्यांगासाठी काम करत आहे, शेतकऱ्यासाठी काम करत आहे. ह्या सरकारले जराही लाज नाही, आपण काय घोषणा केली ती त्या याच्यातून ते माघारी गेले आहेत. त्यांनी शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करा, कारण फडणवीस फडणवीस साहेब सांगत होते सात बारा कोरा कोरा कोरा, जसं म्हणत होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन, पुन्हा आले पण सात बारा कोरा केला नाही आहे. वास्तविक पाहता मी बच्चू भाऊचा माणूस नाही आहे, मी काँग्रेसचा माणूस आहो, पण जो माणूस चांगलं काम करते त्याच्यासाठी ते पार्टी नाही पाहा लागत ना कोणती अं, पक्ष नाही पाहा लागत. मी बच्चू भाऊ सा- साठी तना मना धनानं त्यांच्यासोबत आहो.
तर एक काँग्रेस पहा, काँग्रेसचा माणूस असूनही की एक शेतकऱ्याचं आंदोलन आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा हे व्यक्ती देतात. आणखीन एक भाऊ आहेत. भाऊ, अं, सांगा काय म्हणणं आहे नेमकं तुमचं बी?
महायुती सरकारने जो कर्जमाफीचा नारा दिला होता त्या त्या विरोधात त्याच्या बाजूने बच्चूभाऊचा अन्नत्याग आंदोलन चालू आहे. त्या अन्नत्याग आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. तरी.
तर तुम्ही जर पाहिलं असेल की आज मी एक देवरी, एक खांबोरा, याच्यानंतर एक चमक या गावात आलो. लय लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया, रॅन्डमली प्रतिक्रिया घेतल्या आणि तुम्ही पाहिलंच मी कोण्या पद्धतीनं करत होतो. तर लोकांचं हेच म्हणणं आहे की बच्चू भाऊचं जे आंदोलन चालू आहे, आज त्या देवरी खांबोऱ्यात तर बायानं स्वयंपाकच नाही केला, माणसं तक तक आणि लेकरं बोंबलून राहिले स्वयंपाक नसल्याच्या घरी. तर बच्चू भाऊचे आंदोलनाले वेगवेगळ्या पद्धतीनं आता पाठिंबा वाढत आहे. म्हणजे एक गोष्ट सांगायची झाली तर एकदम छोटंसं आंदोलन जे आता कुरमळत कुरमळत उग्र रूप घेते काय हा येणारा टाइम सांगेल, पण गावखेड्यातून बच्चू भाऊच्या आंदोलनाला वाढता पाठिंबा हे सरकारची डोकेदुखी ठरणार आहे भाऊ, इतकं मात्र नक्की.